Sswati, ही यादी आहे ना, शेतकऱ्यांची यादी आहे. 500, मला वाटतं 543 लोकांची यादी आहे. हे यादीमध्ये काय झाले, काहींचे नावं डबल झालेत. आता हे डबल नावं कसे शोधायचे? एक एक शोधणं अवघड आहे. काय आहे का आयडिया एक्सेलमध्ये?
आहे ना.
काय करायचं सांग बरं.
आधी काय करायचं, हे पूर्ण यादी सिलेक्ट करून घ्यायची.
हां, सिलेक्ट केली. हां, पुढं?
परत इथं कंडिशनल फॉर्मॅटिंग नाव दिसते का?
दिसते. हां.
इथं जायचं.
हां.
परत हायलाईट सेल्स म्हणून आहे.
हो, दिसलं.
हां, इथं जायचं.
हां.
इथं डुप्लिकेट व्हॅल्यूज आहे ना,
म्हणजे हायलाईट सेलच्या पुढं. हां, ओके. हां.
इथं जायचं आणि ओके करायचं.
हां.
आता जेवढे जेवढे नाव डबल झालेले आहेत ना, ते रेड कलरमध्ये दिसते असे.
मग काय होतं? ओके, खाली घे बरं, दिसते कोणतं झाले का? थांब थांब.
हे डबल नाव आलेलं आहे.
हां, okay okay, Atul sir, yes yes. हे वेळ जात नाही. ओके ओके, हे नाव पण डबल झालेत ना? जे डबल झाले ते फिल्टर करून देतात.
हम्म.
ठीक आहे, चालेल, thank you.